आपल्या बँक अकाउंटला आपले आधार कार्ड सीडिंग आहे किंवा नाही ते ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आधार सीडिंग म्हणजे आपले अकाउंट हे आधार सीडिंग कशासाठी असायला हवे आणि त्याचा फायदा काय? तर मित्रांनो, त्याचा फायदा हा आपल्याला गव्हर्मेंटकडून वेगवेगळ्या योजना दिल्या जातात, तर त्यांचा जो निधी असतो तो डायरेक्ट DBT अंतर्गत आपल्या अकाउंटला पाठवला जातो. तर त्यासाठी आपले अकाउंट हे आधार सीडिंग असणे गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपले अकाउंट हे आधार सीडिंग आहे किंवा नाही ते ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचे ते आपण इथं आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये इथे तुम्हाला NCPI या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, इथं NPCI ही वेबसाईट ओपन झालेली दिसणार, तिथे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वेबसाईट ही या प्रकारे दिसणार आहे, National Payment Corporation of India. तुम्हाला इथे या प्रकारे वेबसाईट दिलेली आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट आपल्याला आपण कम्प्युटरसारखी आपल्याला मोबाईलमध्ये दिसायला पाहिजे, त्यासाठी आपण इथं राईट साईडला 3 डॉट दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं डेस्कटॉप साईट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर इथं बॉक्सवर टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर मित्रांनो, ही वेबसाईट तुम्हाला पूर्णपणे कम्प्युटरमध्ये जशी दिसते तशी या प्रकारे इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे वेबसाईटचा इंटरफेस बघू शकतात. त्याच्यानंतर इथं कन्झ्युमर हा ऑप्शन दिलेला आहे, प्रोडक्ट, कन्झ्युमर, मीडिया आणि ट्रान्झॅक्शन नेक्स्ट या प्रकारे इथं भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला कन्झ्युमर हा 2 नंबरचा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला सब ऑप्शन ओपन झालेले दिसणार आहे, UPI complete, other product and then ATM locator अशा प्रकारे इथं ऑप्शन दिले आहे. तर इथं लास्टला भारत आधार सीडिंग इनेबल हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक नवीन इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं NPCI हा इथं इंटरफेस दिलेला आहे. तर इथं लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकतात home, Aadhaar seeding, deseeding, account detail, Aadhaar map status या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला आधार मॅप स्टेटस चेक करण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. तर आधार मॅप स्टेटस हा ऑप्शन दिले, त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर त्याच्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकायचा आणि चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर आपण इथं पटकन आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकून घेऊयात आणि चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल. तो OTP इथं फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, इथं OTP receive झालेला आहे, तर आपण इथं OTP टाकून घेऊयात. आणि कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की आधार मॅप स्टेटस इथे तुम्ही बघू शकता की इथं आधार नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर mapping status enable for DBT आणि बँक नेम, जे तुमचं अकाउंट, जे तुमचं बँक अकाउंट असेल ते इथं ते बँकेचं नाव इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर लास्ट अपडेट कधी झालं ते इथं दिलेलं आहे आणि फ्लॅग वाय आणि मॅन्डेट 25 ऑल फ्लॅग एन आणि अवेलेबल that not applicable. अशा प्रकारे इथे तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते त्यांचे आधार मॅपिंग स्वतः घरी बसून त्यांच्या फॅमिलीचे किंवा त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवर बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.